मंगेश काळोखे हत्याकांडातील आरोपी सुधाकर घारे प्रचारात फिरतोय हे आपण सारेजण पाहताय. आम्ही सुद्धा तसं आता SPंना त्यांचे फोटो त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत की जो आरोपी एवढ्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी त्या ठिकाणी आहे आणि याचं इन्व्हेस्टिगेशन न करता फरारी आरोपी प्रचारात उतरलेला आहे आपण पाहताय. ह्याचा अर्थ मला असं वाटतं की पोलिसांवर राजकीय दबावतंत्राचा वापर करून त्यांना त्या ठिकाणी क्लीन चिट देण्यात येते की काय. या हत्येमागील जर आपण हिस्ट्री जर आपण पाहिली तर सुधाकर घारे संदर्भात भरत भगत हा प्रवक्ता होता राष्ट्रवादीचा, तो सुद्धा जेलमध्ये अरेस्ट झालेला आहे. त्यांनी जे काही याच्यामध्ये सहभाग दाखवलेला आहे तो सुद्धा पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये आलेला आहे. आणि सुधाकर घारेंनी 20 तारखेला 23 तारखेला रवी देवकरांना फोन केलेले आहेत, कॉल टाकलेले आहेत. सगळ्याच गोष्टी या पुराव्या समोर ठेवून काही गोष्टी केल्या जात नाहीत, कारण हे सराईत असणारे गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यामुळे यांनी हे कृत्य प्लॅनिंगनी केलेलं आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट किलिंग आहे. त्यामुळे यांचं कस्टडी घेऊन तपास करावा असं आमचं काळोखे परिवारांचं आणि आमचं शिवसैनिकांचं सगळ्यांचंच या ठिकाणी म्हणणं आहे. पोलिसांवर दबावतंत्राचा वापर या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आम्ही आता इलेक्शन सुरू आहे तरी आम्ही तात्काळ उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी बोललेलो आहोत. पोलिसांना आम्ही कळवतोय, IGंना आम्ही कळवतोय, DGंना आम्ही कळवतोय की तात्काळ यांना त्या ठिकाणी अरेस्ट करून यांचा तपास करावा. अन्यथा आम्ही आता 27 तारखेला आम्ही प्रेस घेणार आहोत आणि या प्रेसमध्ये जो काही खुलासा या संदर्भात आहे, जो पोलिसांनी आतापर्यंत या खुलासासंदर्भात पाहिजे तसं इन्व्हेस्टिगेशन केलेलं नाही, तो खुलासा आम्ही 27 तारखेला सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर ठेवणार आहे की काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं आहे. ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यातले बरेचसे आरोपी अजून 2 ते 3 आरोपी अजून त्या प्लॅनिंगमध्ये होते, त्यांना अजून अरेस्ट झालेले नाही. ते साईबाबा नगरचेच त्या ठिकाणचे आहेत. ते सुद्धा घरांना लॉक करून मंगेश काळोखेची हत्या व्हायच्या अगोदरच पळालेले आहेत. मग त्यांचं कोणतंही इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी झालेलं नाही. अशा संदर्भात ह्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करत आहोत. कोर्टामध्ये सुद्धा सुधाकर घारे यांनी हायकोर्टला अटकपूर्व जामीन त्या ठिकाणी टाकलेला होता. कोर्टाने स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की हा आरोपी हा सस्पेक्टेड आहे, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी कस्टडी घेऊन तपास करावा, अशा त्या ठिकाणी कोर्टाने सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांनी तो बेल विड्रॉ करून त्या ठिकाणी घेतला. बेल रिजेक्ट झाला होऊ नये म्हणून विड्रॉ करून घेतला आणि ते असं लोकांना या ठिकाणी भुलभुलैया करतायत की आम्ही बेल विड्रॉ केला आणि आम्हाला क्लीन चिट मिळाले. ह्या विषयामध्ये 103 आता नव्याने असणारा गुन्हा, याच्यामध्ये हे जे काही आरोपी आहेत या आरोपींना कोर्टाने त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा रिलीफ त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी दबावतंत्राचा वापर न करता आपण आपली भूमिका ही स्पष्टपणे त्या ठिकाणी बजवावी आणि त्यांना अटक करूनच त्यांची चौकशी करावी, अशी आमची सगळ्यांची मागणी असेल. माहिती आहे की दबावतंत्र हे सुनील तटकरेंचंच असणार, बाकी काही कोणाचं नसणार. वरिष्ठ जे काही नेते आहेत या कधी या गोष्टीला अशा पद्धतीचं सहकार्य करू शकत नाही. परंतु सुनील तटकरेंचं राजकारण हे अतिशय घृणास्पद आहे, त्यामुळं ते हे कृत्य सातत्याने त्या ठिकाणी करत आहेत. त्यांना त्या गोष्टीचा फार अभिमान वाटत असतो. त्यांनी सांगितलेलं होतं की आमचा ह्या लोकांचा सहभाग नाही, तरीसुद्धा त्या ठिकाणी प्रवक्ता असणारा भरत भगत हा मोठा सहभागी त्या ठिकाणी आहे, सिद्ध झालेला आहे. त्यामुळे सुधाकर घारेसुद्धा भरत भगतबरोबर एकत्रपणेच यांनी हे केलेलं प्लॅनिंग आहे. आणि म्हणून ही सुपारी किती लाखाची आहे आणि कशा पद्धतीने काय या विषयात सगळं घडलेलं आहे याची सविस्तर माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. ती आम्ही 27 तारखेला आम्ही प्रेसच्या माध्यमातून समोर आणू.